महाराष्ट्रातील महायुती सरकारने सारथी म्हणजे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था यामार्फत इयत्ता आठवीमध्ये राष्ट्रीय अर्थसहाय्य सहगुणवत्ता शिष्यवृत्ती म्हणजेच एन एम एम एस या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या मराठा आणि कुणबी विद्यार्थ्यांना दिली जाणारी शिष्यवृत्ती ही अचानकपणे बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यातील सुमारे सत्तर हजारपेक्षा अधिक विद्यार्थी हे वंचित राहणार असून कोल्हापूर जिल्ह्यात एकट्या एकट्यात सतरा हजार एवढे मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थ्यांवरती मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे. मराठा महासंघाने या निर्णयाला कडाडून असा विरोध करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलेलं आहे. महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंत मुळीक यांनी देखील या निर्णयाने मराठा समाजातील गरीब आणि वंचित असलेल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार असल्याचं सांगितलं असून शिष्यवृत्ती पूर्ववत करण्याची मागणी देखील त्यांनी या निमित्तानं केलेली आहे. अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. या शिष्यवृत्तीचे स्वरूप असं होतं की एन एम एम एस या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या महाराष्ट्रातील मराठा आणि कुणबी या विद्यार्थ्यांना मासिक नऊशे रुपये एवढं वार्षिक म्हणजेच नऊ हजार सहाशे रुपये इतकी रक्कम ही शिष्यवृत्तीच्या स्वरूपात चार वर्षांसाठी दिली जात असे. ही योजना विशेषतः वार्षिक अडीच लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी सुरू असलेली ही योजना आहे, शिष्यवृत्ती आहे. त्यामुळे त्यांच्या शिक्षणाला आर्थिक आधार मिळत होता. मात्र सरकारनं हा निर्णय एकतर्फी घेतल्याचा आरोप मराठा महासंघानं केलेला आहे. निवेदनात नमूद केलेलं आहे की या निर्णयामुळे विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवरती यामुळे मोठ्या प्रमाणात आघात होऊ शकतो, परिणाम देखील होऊ शकतात, त्यांना त्रास सहन होणार नाही. तसंच सध्या चाळीस कोटी रुपयांची शिष्यवृत्ती अदा करण्याची गरज असताना सरकारनं हे पाऊल उचलून काय साध्य केलं असा सवाल देखील या निमित्तानं उपस्थित करण्यात आलेला आहे. राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या नावानं सुरू असलेल्या सारथी संस्थेला त्यांच्या विचारांचा विसर पडला असल्याची टीका देखील या माध्यमातून आता केली गेली आहे किंवा केल्या जात देखील आहे. शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण मोफत केलं आणि दीनदलितांना शिष्यवृत्ती दिल्या, परंतु सारथीने हा निर्णय घेऊन देखील त्यांच्या वारशाला तिलांजली दिली असल्याचं या निवेदनात म्हटलेलं आहे. मराठा महासंघानं कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात स्पष्टपणे आपली मागणी केलेली आहे की शिष्यवृत्ती ताबडतोब सुरू करावी, अन्यथा अन्यायग्रस्त विद्यार्थी आणि महासंघ रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. या आंदोलनाची जबाबदारी ही शासनाची राहील असा गर्भित इशारा महासंघाकडून देण्यात आलेला आहे. हा निर्णय अचानक घेण्यात आल्याने मराठा समाजात असंतोष पसरला असून विद्यार्थ्यांच्या भविष्यावरती त्याचा कशा पद्धतीने विपरीत असा परिणाम होणार आहे हेच याचं द्योतक आहे. सारथी शिष्यवृत्ती बंद करण्याचा हा निर्णय महायुती सरकारच्या मराठा समाजाविषयीच्या धोरणातील अंतर्विरोध हा उघड करतो आहे किंवा आता मराठा व्हर्सेस ओबीसी असा काही वाद महाराष्ट्रात होतो आहे आणि त्याचबरोबर मंत्री छगन भुजबळ हे एक प्रकारे ओबीसींचे नेते असून ते विरोध करत आहेत मराठा आरक्षणासाठी, त्याचाच एक धागा यासाठी लागू होतोय का हे देखील पाहावं लागेल. एकीकडे मराठा आरक्षणासाठी प्रयत्न सुरू असताना दुसरीकडे गरीब मराठा विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला आधार देणारी योजनाच बंद करणे हे सरकारचं आश्चर्यकारक करणारा निर्णय आहे. एन एम एम एस ही यांसारख्या राष्ट्रीय योजना गरीब आणि गुणवंत अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देतात आणि सारथीमार्फत दिली जाणारी ही शिष्यवृत्ती मराठा समाजाच्या शैक्षणिक उन्नतीसाठी ही तेवढीच महत्त्वपूर्ण होती. सत्तर हजार विद्यार्थ्यांचे या शिष्यवृत्ती बंद करण्यामुळे नुकसान होणार आहे. हे केवळ आर्थिक नाही आहे तर मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या तेवढंच धोकादायक देखील आहे, कारण यामुळे मराठा समाजातील गरीब जे कुटुंब आहे त्या कुटुंबातील मुलं ही शिक्षणापासून दूर जाऊ शकतात. सरकारनं या निर्णयाचं कारण स्पष्ट करणं तेवढंच गरजेचं आणि आवश्यक आहे. बजेटची कमतरता की अन्य राजकीय गणितं ही मात्र अद्यापपर्यंत समोर आलेला नाही. शाहू महाराजांच्या वारशाचा उल्लेख करून महासंघाने हा मुद्दा भावनिक पातळीवरती नेला आहे, ज्यामुळे आंदोलनाची शक्यता देखील यामुळे वाढलेली आहे. मराठा समाजातील असंतोष वाढत असताना सरकारनं संवाद साधून हा निर्णय मागे घेणं किंवा पर्यायी योजना आणणं गरजेचं आहे, अन्यथा त्यांचे राजकीय परिणाम हे आता जे काही जिल्हा परिषद निवडणुका होणार आहे त्या जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या निवडणुकीत दिसू शकतात. शिक्षण हा मूलभूत हक्क असताना अशा निर्णयांनी समाजातील असमानता वाढीस लागणार आहे, जे राज्याच्या विकासाला देखील एक बाधक ठरू शकतं. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी देखील स्पष्ट केलं आहे की या संदर्भात आपण सरकारशी बोललेलो आहोत आणि सरकार याबाबत सकारात्मक निर्णय घेऊन जी काही प्रलंबित शिष्यवृत्ती आहे ती बंद करणार नाही, तर ती योग्य प्रकारे लागू करून ती वितरित देखील होईल असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. अन्यथा ते याबाबत नक्कीच पुढील काही तो निर्णय आहे तो आपला निर्णय तो आहे ते सांगतील आणि त्या माध्यमातून ते मराठा समाजाच्या उन्नतीसाठी प्रगतीसाठी झटत राहतील असंही त्यांनी म्हटलेलं आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.